Police Maza News तर्फे गणपती माझा.
नमस्कार, Police Maza News मध्ये आपलं स्वागत. आता आपण विक्रोळी पश्चिम इथल्या बालमित्र कला मंडळ गणेशोत्सवाला भेट दिलेली आहे आणि दरवर्षीप्रमाणे एक वेगळी संकल्पना घेऊन अतिशय सुंदर असं अ, इथे चित्रफीत दाखवण्यात आली. सुरुवातीला चित्रफीत दाखवलं जाते आणि त्यानंतर इथे बाप्पाचं दर्शन इथल्या सगळ्या भाविकांना होतं. अ, हे जे मंडळ आहे बालमित्र कला मंडळ विक्रोळीचं, तर गेले अनेक वर्ष इथे गणेशोत्सव साजरा केला जातो. अगदी रस्त्याच्या बाजूला आहे, पण तरी सुद्धा कुणालाही त्रास न देता आणि अगदी शिस्तबद्ध पद्धतीने इथे हा गणेशोत्सव साजरा केला जातोय.
एबीपी माझाचा की ज्यांनी आम्हाला आमच्या मंडळाला भेट दिली. आमचं मंडळ गेले चोपन्न वर्ष सामाजिक कार्य करण्यामध्ये सर्वात प्रथम येतं.
हम्म.
प्रथम येण्याचं कारण काय, गेल्या वर्षी मुंबईचा राजा आणि विभागात पहिला, लोकसत्तेकडून आम्हाला नेहमी बक्षीस भेटतं. लोकसत्तेचं लोकसत्तेतर्फे दरवर्षी आम्हाला बक्षीस काही ना काय असतंच. ह्याच्यातून मेन उद्देश काय आहे की लहान लहान मुलांना आपण लहान लहान मुलं कार्यकर्ते आमचे सगळे उ उभे राहिले पाहिजे, मंडळातून सामाजिक काहीतरी संदेश लोकांना गेला पाहिजे. म्हणून ह्यावेळी विषय आम्ही संवाद घेतलाय की संवाद विषय हा खूप कमी पडतोय. कमी का पडतोय? लोकांचं आजकाल सगळं मोबाईलवरच लक्ष असतं, मुलांचं, पत्नीचं, आईचे, वडीलचे सगळे वेगवेगळे बसतात, तर संवाद पो पोचतच नाही. मग आपण संवाद कसा केला पाहिजे म्हणून आम्ही सुरुवात केली जिजाबाई आणि शिवाजी महाराजांनी. तिथून सुरुवात करून आम्ही मग महाभारताकडे आलो. महाभारत पण एक कुटुंब होतं, पण त्यांच्याकडे संवाद कमी पडल्यामुळे ते महाभारत घडलं. अशा प्रकारे आम्ही वेगळे आता यावर्षी आम्ही नवीन काय केली, आमच्या रोडला म्हणजे विक्रोळी रोडला तिथे लोकांनी सगळा कचर कचरा टाकून ठेवलेला तो पूर्ण काढून टाकला आणि मंडळाने त्याच्यावर आम्ही खूप मेहनत करतोय. दुसरं आता आठ वर्षाची सात वर्षाची मुलं त्यांच्यापासून आम्ही बाप्पा तयार करून घेतला आज. अशा बऱ्याच जणांकडून आम्ही बाप्पा तयार करून म्हणजे त्यातून आम्हाला एक मूर्तिकार होईल आणि काय काय कार्यकर्ते असे निर्माण होतील चांगले. हे मंडळाचं मेन उद्देश असतं की कमीत कमी आमच्या मंडळाला बाहेरचे बरेच लोक येतात, भरपूर गर्दी असते आणि खरोखर तुम्ही एकदा आला आज, तुम्ही दरवर्षी या, खरोखर हे गणपती बघण्यासारखा आहे.
अ, एकूणच अ, म्हणजे आपण पाहायला गेलं तर संवाद फार गरजेचा आहे आपल्या जीवनासाठीच आणि तो कुठेतरी हरवत चाललाय, लोप पावत चाललाय आणि ती थीम संकल्पना पकडून यांनी हा गणेशोत्सव आणि इथे छान तऱ्हेने ही थीम मांडलेली आहे. अ, आता आपण बोलणार आहोत, सेक्रेटरी आहेत मंडळाचे गणेश तळेकर, तर त्यांच्याकडनं सुद्धा जाणून घेणार आहोत. सर, अ, गेली कित्येक वर्ष तुम्ही हा गणेशोत्सव साजरा करताय आणि अ, कशा पद्धतीने तुम्हाला हा तुम्ही छोट्यातनं हा सुरू केलात आणि आता एवढं मोठं हे रूप झालं?
अं, गेली नाही गेली चोपन्न वर्ष आम्ही हा गणपती गणेशोत्सव साजरा करतोय आणि सुरुवात तर छोट्यानेच झाली.
हम्म.
हळूहळू हळू कार्यकर्ते एक होत गेले, त्यांच्यामध्ये संवाद घडत गेला, त्यातून हे सगळं कार्य मोठं झालं आणि एवढी एवढा मोठा गणपती उत्सव आम्ही साजरा करू शकतो.
साजरा करू शकलो. आणि आमचं उद्देश हेच असतं की समाजाला काहीतरी प्रबोधन करावं, जेणेकरून काहीतरी इथून माणसं बसले की त्यांना काहीतरी इथून घेऊन जाता येईल. आणि मुंबईमध्ये तुम्ही बघितलं तर कुठेही गेलात तरी अशी सिस्टम म्हणजे थिएटर सिस्टम अशी कुठेच नाही आहे. फर्स्ट टाइम आम्ही ती उपयोगात आणली आणि अजूनपर्यंत आम्ही त्याच्या त्याच्यावर कार्य करतो. मुलांना हे प्रोत्साहन देत होतो. आता जर तुम्ही बघायला गेला तर हा विषय जे तुम्ही जर पूर्ण विषय बघितला असेल, त्याचे जे लाईट वगैरे, साऊंड वगैरे, ही सगळी छोटी छोटी मुलं हे करत असतात, हे सगळे
ऑपरेटिंग करतात.
हो हो
ऑपरेटिंग करत असतात. त्यांच्या म्हणजे त्यांना पण ती गणपतीची आवड निर्माण झाली पाहिजे, जेणेकरून ते एकत्र आले पाहिजे, त्यांनाही काहीतरी चांगल्या जीवनाउपयोगी गोष्टी त्यांच्या कानावर पडल्या पाहिजे, ते आमचा प्रयत्न असतो.
मराठी सण हा व्यवस्थित झाला पाहिजे. आणि त्याचे कारण म्हणजे काय, गिरणी कामगारांची वस्ती आहे विक्रोळी. विक्रोळी गाव होतं आणि विक्रोळी गावातून ही मुलं तयार झाली पाहिजे. आमचा मेन उद्देश म्हणजे सामाजिक जागृती, समाजाला काहीतरी आपण देणे आहोत, समाजाला काहीतरी दिलं पाहिजे, यासाठी आमचा हा उद्देश आहे. म्हणून इथं सगळेजण घरापासून म्हणजे आम्ही एक एक महिना घरीच नसतो. आपल्याला तयारी करायला क- साधारणतः दोन तीन महिने लागतात की आपल्याला हा विषय घ्यायचा आहे. आणि प्रत्येक विषय हा आम्ही विषय नवीनच घेतो. आम्ही कुठे म्हणजे आमची मूर्ती असेल पूर्ण मुंबईत अशी मूर्ती कुठेही भेटणार नाही. म्हणजे प्रत्येक वेळी वेगळी मूर्ती, कागदाच्या लगद्याची मूर्ती, वेगळा विषय घेतो, वेगळं सगळं वेगळं विषय जेव्हा मांडताना आम्हाला त्रास होतो, पण कसं करायचं आता हे कपडा आहे पूर्ण पर्यावरण पूरक आहे, इथे काही प्लास्टिकचा वापर केला नाही, प्लास्टिक म्हणजे बिलकुल वापर नाही केला. यासाठी आम्ही काही काही नवीन नवीन योजना
आपण मंडळी पाहायला गेलं तर हे फार गरजेचं आहे. जेव्हा आपण आपले जे सण समारंभ साजरे करतो, आपली संस्कृती जपत असतो, तर आपल्या मुळातच संस्कृतीमध्ये हे सांगितलेलं आहे की आपल्याकडे निसर्गाची पूजा केली जाते. याचाच अर्थ निसर्गाने आपल्याला भरभरून दिलेला आहे आणि आपल्याकडनं निसर्गाला काही हानी पोहोचणार नाही. निसर्गाचं रक्षण झालं तर आपलं रक्षण होणार. ही एक साधी गोष्ट आहे, मात्र काही काळांपर्यंत आपण पाहायला गेलं तर आता आपण ती कुठेतरी विसरून गेलेलो आहोत आणि आता पुन्हा तसं पाहायला गेलं तर नवीन पिढी पुन्हा जागरूक होते, हे फार सकारात्मक आहे. आणि मला वाटतं ह्या अशा पद्धतीनं मंडळ वेगवेगळ्या सणांच्या माध्यमातनं, जेव्हा देखाव्यांच्या माध्यमातनं, चित्रफितींच्या माध्यमातनं हे जेव्हा विषय मांडतात तेव्हा नक्कीच सकारात्मकता तर वाढतेच, त्याबरोबरच नवीन पिढी जी आहे ती अधिक सजग होण्यास मदत होते. धन्यवाद.